नवाला एक ट्विट केला सकाळी त्या व्हिडिओ मध्ये महादेव गीते नावाच्या व्यक्तीचा तो व्हिडिओ आहे हॉस्पिटल मधून मात्र ते महादेव गीते आणि ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले ते मात्र बाहेर महादेव गीते जेलमध्ये जेलमध्ये आहेत आणि त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले ज्यांनी गोळीबार केला ते मात्र बाहेर म्हणजे असं झालंय का ट्वीट केले जर आता जितेंद्र आव्हाड साहेबांनी ट्विट जर केला असेल तर मला वाटतं ते खरोखर तपासलं गेलं पाहिजे आणि मी जे म्हणलं ना आता कृष्णाजी की ठराविक जेलची मागणी वगैरे या आरोपींकडून होऊ शकते माझं म्हणणं आहे की या आरोपींना मराठवाड्याच्या बाहेर आता ज्यावेळेस यांचे एम सी आर होतील मराठवाड्यामध्ये यांना ठेवण्यात येऊ नये शक्यतो पश्चिम महाराष्ट्रही नको यांना विदर्भामध्ये तिकडे जरा लांब पाठवलं पाहिजे कारण तिकडचे जेल जरा वेगवेगळे अधिकारी असतील तिथं लातूरला परिस्थिती जरा गंभीर आहे अण्णा वाल्मिकरा संबंधित असलेल्या लोकांची अनेक ठिकाणी प्रॉपर्टी दिसून येते यामध्ये ईडी चौकशी झाली पाहिजे का तुम्ही मागणी करणार ईडीची नोटीस लागलेली आहे फक्त आम्ही कागदा गोळा करतोय आणि ते सगळे ईडीकडे आम्ही तक्रार करणार आणि आता इथं मांजर शुंबायला सापडले ना वीस पंचवीस एकर आता बारा आलाय इथं जमीन घेतली यादवच्या जाधवच्या नावावर जाधवच ना जाधव मंगल बबन जाधव काय ते सेम नाव आहे त्यांच्यावरती ज्योती मंगल जाधव ज्योती मंगल जाधव हे नाव कॉमन आहे सगळीकडच आणि त्यांची आता इथं मला वाटतं पाच पंचवीस शेकर सापडली पण यांचे पाच पंचवीस शेकर मध्ये जे दरी होती ती भरायसाठी दुसऱ्याच रसाळांच उतरले आणि तिकडे निवडून टाकले रसाळांनी बोलायचं नाही रसाळांनी निमूट सहन करायचं अशा पद्धतीच्या प्रकार इथं या जिल्ह्यामध्ये घडलेले आहेत आणि या सगळ्यापासून धनुभव अनभिज्ञ कसे राहिले याचंच मला आता कोडं पडायला लागलं